गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णूच्या गजरात साई मंदिर गुंजारलं. नागपूरमध्ये गुरुपौर्णिमानिमित्त भाविकांची अलोट गर्दी. गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी नागपूरच्या वर्धा रोडवरील साई मंदिर भक्तिरसात न्हालं. साईबाबांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच हजारो भक्तांनी रांगा लावल्या. ओम साई रामचा गजर, फुलांनी सजवलेले साई मंदिर आणि शुद्ध भक्तिभावाना भरलेली वातावरण पाहून प्रत्येक जण भारावून गेला. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकाच्या गजरात संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झालं होतं. साईंच्या मूर्तीला विशेष अभिषेक, अलंकार पूजन व दुग्ध स्नान करण्यात आलं. मंदिर प्रशासनानं दर्शनासाठी योग्य ती व्यवस्था केली होती. वयोवृद्ध महिलांसाठी स्वतंत्र रांगा, पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच महाप्रसादाचे भव्य आयोजन भाविकांसाठी केले गेले. भक्तीच्या सेवेसाठी शेकडो स्वयंसेवक कार्यरत होते. मंदिराच्या प्रांगणात दिवसभर भजन, कीर्तन आणि हरिपाठ सुरू होता. काही ठिकाणी लहान मुलांनी साईबाबांवर आधारित नाटिका आणि गायन सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. शिष्याचे जीवन गुरुच घडवतो, अंधारात प्रकाश टाकणारा तो. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुच्या चरणी कृतज्ञतेचे अर्पण. अनेक भाविकांनी भावना व्यक्त करत गुरूंच्या मार्गदर्शनाची अनुभूती सांगितली. एक महिला भक्त म्हणाल्या, साईबाबांनी आयुष्यात अनेक संकटांमधून मार्ग दाखवला. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्या चरणी नम्रतेने नतमस्तक होत आहे. संध्याकाळच्या पालखी सोहळ्यानं भक्तिरसाला परमोच्च शिखर गाठलं. हजारो भक्त दिव्यांच्या प्रकाशात, भजनाच्या गजरात साई पालखी सोहळ्यात सहभागी झाले.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आणि गुरुपौर्णिमाचा दिवस हा आषाढी पौर्णिमा आणि व्यास मुनींचा जन्मदिवस म्हणून देखील ओळखला जातो. आणि यानिमित्त आपण बघतो आहे नागपुरातील साई मंदिर, जे की शहरातीलच नव्हे तर अनेक भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं असं साई मंदिर. इथे आपण बघतो आहे की आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणात इथे भक्त नतमस्तक होतात. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुरु हा अंधारातून प्रकाशाकडे नेणारा असतो. त्यामुळे लोकांची श्रद्धा जी असते, शिष्याची श्रद्धा आपल्या गुरुवर असते. आणि आज आपण बघतो आहे की श्रद्धा असेल तर साई जवळ असतो, सबुरी असेल तर कृपा लवकर होते. आणि याच आशयाने आपण बघतोय की इथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी आहे, दिसते आहे आपल्याला. त्यासोबतच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण बघतो आहे की इथे अशी साज सजावट केलेली आहे, फुलांची जी आहे इथे सजावट आपल्याला पाहायला मिळते आहे. खूप उत्कृष्ट अशी सजावट इथे केलेली आहे, आकर्षक अशी सजावट केलेली आहे. आणि भक्त जे आहे आपला आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नतमस्तक साईचरणी होताना दिसते आहेत आणि आपल्या इच्छा आकांक्षा ज्या साईचरणी बोलताना देखील दिसत आहेत. आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात इथे भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात इथे लोक आज उपस्थित झालेली आहे. आपण इथे काही भाविक भक्त आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आजचा जो दिवस आहे गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, गुरुपौर्णिमेचा आज दिवस आहे, साई मंदिरात तुम्ही आला आहात, काय सांगाल आज?
आजचा साईचा दिवस आहे आणि शिर्डीला वगैरे खूप छान सजावट वगैरे छान. साईचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे.
काय सांगाल आज?
काय मॅडम?
आज काय सांगाल साई म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्ही मंदिरात आलात.
हां हां, काही नाही, गुरुजीचे दर्शन घ्यायचं.
गुरुचे आशीर्वाद असेच सदैव राहो एवढीच गुरुचरणी.
जय साई बाबा की जय.
आपण बघतो आहे की मोठ्या प्रमाणात भक्त जे आहे आजच्या दिवशी इथे नतमस्तक होताना आपल्याला दिसत आहे. गुरुपौर्णिमा हा असा पवित्र एक दिवस आहे आणि या दिवशी आपण बघतो आहे की महिला असतील, पुरुष असतील, आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित दिसत आहेत आणि त्याचप्रमाणे इथे आकर्षक अशी सजावट, फुलांची सजावट देखील केलेली आहे मोठ्या प्रमाणात. तसं तर आपण बघायला गेलं तर या मंदिरात नेहमीच गर्दी असते, पण आजचा दिवस हा खास असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत साई भक्तांच्या दर्शनासाठी येत आहेत आणि सोबत आणखीन इथे काही आपल्यासोबत भाविक भक्त आहेत, त्यांच्याकडनं देखील आपण आजच्या विषयी जाणून घेणार आहोत. आपण जे आहे अन्नदान करत आहात, महाप्रसादाचं आयोजन केलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक गुरु असतो, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरुला शरण जावे, त्याचं दर्शन घ्यायला पाहिजे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे. आणि राहिली गोष्ट प्रसादाची, तर हा प्रसाद मंदिराकडनं आहे, आमच्याकडनं नाही आहे. मंदिराकडनं दरवर्षी गुरुपौर्णिमेला प्रसाद असतो आणि सगळे लोक प्रसादाचा लाभ घेतात, दर्शनाचा लाभ घेतात. मंदिर खूप छान सजवलेलं आहे आणि मी म्हणतो की सगळ्यांनी आज आपल्या गुरु, ज्यांचे जे जे गुरु असतील त्यांनी आपल्या गुरुच्या चरणी जावे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा.
गुरुपौर्णिमा हा गुरु आणि शिष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असतो. संपूर्ण भारतामध्ये आपण बघतो की गुरुपौर्णिमेचं खास असं महत्त्व आहे आणि तेच महत्त्व बघता आपण बघतो की नागपुरात देखील मोठ्या प्रमाणात आज साई मंदिरामध्ये भक्तांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. दर्शनासाठी सकाळपासूनच इथे भली मोठी रांग इथे पाहायला मिळाली आपल्याला आणि जे भाविक भक्त आहे आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्या गुरुच्या चरणी नतमस्तक होताना दिसत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक गुरु असतो आणि आजच्या दिवशी खास असा त्याचा मान देखील असतो आणि आजच्या दिवशी प्रत्येकाला वाटतं की आपल्या गुरुचरणी आपण नतमस्तक व्हावं, आपल्या इच्छा आकांक्षा गुरुजवळ आपण सांगाव्यात. आणि आज आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात इथे अतिशय फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. सोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन मंदिर जे आहे, मंदिर ट्रस्ट यांच्याकडनं करण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी उत्कृष्ट अशी सुविधा देखील येथे करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसोबत मी Kshitija Deshmukh, city news live, Nagpur. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि आपण बघत आहे की मोठ्या प्रमाणात साई मंदिरात भक्त हे येत असतात. आजच्या दिवशी कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आली आहे आणि आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्या साई भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी अविनाश शेगावकर, सचिव, साई मंदिर नागपूर. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेचं वैशिष्ट्य म्हणजे शिष्य आणि गुरु यांचं नाता. तो जो काही शिष्य असेल, ज्यांनी बाबांना आपला गुरु मानलेला आहे, ते शिष्य बाबांच्या दर्शनासाठी येतात आणि हा एकच दिवस असतो की जो शिष्य आपल्या गुरुला काहीतरी वरदान मागतो आणि गुरु त्याची त्या मनोकामना जी असते ते पूर्ण करतात. हे गुरुपौर्णिमेचं वैशिष्ट्य आहे. आज सकाळी 5:15पासून मंदिर म्हणजे काकड आरती झाली, त्याच्यानंतर मंगल स्नान, वस्त्रार्पण आणि एक छोटी वंदन आरती, त्याच्यानंतर निरंतर दर्शन, 12 वाजता माध्यान्ह आरती झाली. माध्यान्ह आरतीला आता इतकी गर्दी होती की पूर्ण हॉल भरून होता, पूर्ण ग्राउंड भरून होता, इतके लोकांची गर्दी आहे आणि आज सकाळपासूनच अशी गर्दी सुरू आहे. आता आपण बघत आहात की गर्दी कंटिन्यू सुरू आहे. आजच्या गुरुपौर्णिमेचं वैशिष्ट्य की आपण विविध प्रांतातून आलेल्या फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे. त्यात काही आर्टिफिशियल फुलं आहे, काही ओरिजिनल फुलं आहे आणि असं सगळं मिक्स करून, कारण की 2 दिवस कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे मार्केटमध्ये ना कुठलं फुलं होते ना कुठलं काही होते, पण तरी त्यातल्या त्यात आम्ही सगळं व्यवस्था करून हे सगळं झालेलं आहे सुंदर. आता संध्याकाळी 6 वाजता बाबांची धूप आरती येईल, त्याच्यानंतर बाबांची पादुका मिरवणूक निघणार आहे गुरुपौर्णिमेच्या निमित्त. ती राम मंदिर, गजानन मंदिर आणि परत इथे येईल. त्यानंतर संध्याकाळी संगीत संध्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि महाप्रसाद जो तो निरंतर 12 वाजतापासून सुरू झालेला, तो रात्री मंदिर बंद होतपर्यंत सुरू राहील.
बिलकुल. आपण बघतो की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथे येत आहेत. 2 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस होता, अशात मग कशा प्रकारे ही सगळी व्यवस्था करण्यात आली आहे भक्तांसाठी खास करून?
आम्ही भक्तांच्या यासाठी व्यवस्था म्हणजे बाहेर पेंडॉल टाकला आहे तारकोलीचा, जेणेकरून भक्तांना आले गर्दी जरी असली तरी त्यांना व्यवस्थित त्यांचं दर्शन व्हावं, कोणालाही म्हणजे त्रास होऊ नये यासाठी आम्ही ते केलेलं आहे. इथे उघड्या बाजूला हॉल आहे, त्यामुळे व्यवस्था आम्ही एकदम चोख केली आपण बघतात आहात. आणि पाऊस आला तरी आपण ती व्यवस्था अजून थोडीशी याच्यात सुधारणा करू आणि भक्तांना दर्शन होईल अशी व्यवस्था करू आपण. धन्यवाद.
मंदिरात आले तुम्ही?
हाँ, मेरे को मराठी नहीं समझती, हिंदी में ही बोल रही.
हिंदी
आज गुरु पूर्णिमा है, हम सभी मंदिर के लिए दर्शन के लिए आए हैं साई मंदिर में. बस बाकी तो thank
माझं नाव आहे दिशा प्रबोध सावरकर. आणखी आज गुरुपौर्णिमा आहे. आणखी आज गुरुचा दिवस असतात आणि गुरुला खूप जास्त म्हणजे गुरु शिकवतातच नाही, गुरु सगळं काही सांगतात आणि आपण जे मागतो ते देतात देतात, पण खूप वेळ लागतात. बट गुरुपौर्णिमाचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुढे.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कारण गुरु आपल्याला मार्ग दाखवतो आणि सगळं त्याच्याने व्यवस्थित होतं.